आपण कुठून आलात ताई?
अ, न- नमस्कार, माझं नाव सौ लक्ष्मीबाई शिवाजी मुकुळे, राहणार उमरा, तालुका जिल्हा हिंगोली. आम्ही हिंगोलीहून आले आहे आणि माझा हळद प्रक्रिया उद्योग आहे.
ओके ताई, कोणकोणते प्रोडक्ट्स आहेत तुमच्याकडे?
अ, माझ्याकडे हळद पावडर आहे, हळदीचं लोणचं आहे, चिया सीड आहे, हे चिया सीड आहे. अ, पुन्हा जात्यावरच्या डाळी आहे, तर तुरीची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, चना डाळ आहे आणि सर्व प्रकारचे लोणचे आहेत. हे अ, मिरची लोणचं आणि हे हळदीचं लोणचं आणि हे आहे लिंबू लोणचं. तर सर्व प्रकारचे लोणचे आहेत आणि इथं विक्री पण चांगली होत आहे. हे बघा, वेगवेगळे प- प- मला पुरस्कार भेटलेले आहेत. तीस ऑक्टोबर दोन हजार बाराला वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार मिळाला आणि एकोणतीस सप्टेंबरला दोन हजार चोवीस ला वरई मुंबईला अं, राजमाता जिजाऊ पुरस्कार मिळाला. या बचत गटामुळं उमेदनं आम्हाला उमेद निर्माण केली आणि या उमेदमुळं मला वेगवेगळे पुर- पुरस्कार मिळाले आणि अं, एक अं, मजुरी करणारी महिला आज उद्योजिका झाली, कारण फक्त या बचत गटामुळे. अं,
जर ताई आमच्या व्ह्युअर्सला ऑनलाईन पद्धतीने जर ऑर्डर जर द्यायची असेल याची सुद्धा सेवा तुम्ही उपलब्ध करून देता का?
हो, मी हो, मी पहिली पण पाठवते सर, मुंबईला, वरई मुंबईला पाठवते, पुन्हा भोपाळला सुद्धा पाठवते, नागपूर आणि अं, रायगडला, मुंबई रायगड अं, इथं पण पाठवते.
अं, जर ताई अं, आपला काही कॉन्टॅक्ट नंबर भेटेल का, जेणेकरून त्याच्यावरती तुम्हाला आमचे व्ह्युअर्स कॉल करतील आणि तुम्हाला ऑर्डर्स देतील?
हो. हो, माझा अ, मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न एकावन्न चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर आणि स्टॉल क्रमांक आहे बी एकशे अठ्ठ्याऐंशी. तर अ, ही माझी हळद आता आतापर्यंत पाच क्विंटल हळद विक्री झाली इथं माझी. हे कुरकुमीन तपासल्यामुळे चांगली मार्केटिंग आहे माझ्या हळदीला आणि ही अ, आपल्या महाराष्ट्रात विकते, अ, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मी पाठवत आहे हळद पावडर.
जर तुम्ही महालक्ष्मी सरस येथे जर आले तर इथे बी नंबरचा जे हँगर आहे, ज्यामध्ये ज्याचा स्टॉल क्रमांक आहे बी एकशे अठ्ठ्याऐंशी, दुर्गा माता स्वयंसहायता समूह, जो जिल्हा हिंगोली मधील आहे, तर याला नक्की भेट द्या.
आणि हळद पावडर घेऊन जा माझी.